तो ह्या गावचेच मराठी, तो राजकीय सुपडा साफ करते.
शेवटी आपण पब्लिक आहे, बोललं तर पाहिजेच. भांडण भरे हे अजित पवारांचं असू द्या, मराठा आरक्षणाचं असू द्या किंवा जरांगेंचं असू द्या, पब्लिक म्हणून आपल्या मताला काहीतरी किंमत आहेच ना. शेवटी जन जनार्दन म्हणून हे सरकार चालवणारेही एका प्रकारचे आपणच आणि हे सरकार उलथवणारेही आपणच. होय, अजित पवारांनी म्हटलंय मराठे जर आले आणि त्यांनी जर कायदा हातात घेतलाच तर आम्ही कारवाई करू. जरांगेंनी उत्तरही तसंच दिलंय, हो येणारा मराठा कोटीत आहे, कारवाई कुणाकुणावर करणार. अजित पवारांना त्यांच्याच मतदारसंघातील मराठ्यांनी पाडलं नाही म्हणजे मिळवलं, अशा शब्दात जरांगेंनी मोक्कार अजित पवारांना धुतलं. बघायचंय, पहा ट्रेलर.
मी सरकारला सांगितलं होतं, तुम्ही मराठ्यांच्या पोर लोकांच्या नादी नका लागू. हे शांततेत जरी मुंबईत आले तरी करोडोत येणार आहेत. आणि कारवाई कोणावर करतो रे? तो ह्यावर कारवाई करायचं जर मागं लागले ना, तो ह्या गावचेच मराठी, तो राजकीय सुपडा साफ करते. तू नीट राहा, तू खाय, तो लय मोठा खाल्लेलं आहे, तू कशाला इकडे आलेला आहे सगळ्या मराठ्याला माहिती. तो पाप धुवायसाठी आलेला आहे, तो आमच्या अन्नात माती कालायचं नको काम करू. मराठ्याला आरक्षण मिळत नाही म्हणतो, कुठं काही सांगायला लागला, त्याची बाजू ओढितो का एकटी ते येवल्याची अडपटाची, त्याची बाजू ओढू नको. कधीतरी जातीचा कळवाळा येऊ दे. जर तू स्वतःच्या स्वार्थाचं पाऊल उचलायला गेला ना, तर मराठी राजकीय करिअरमधून जिंदगीतून तुला उठवी देईल. कारण मराठ्यांनी ज्याच्या ज्याच्या नादी लागलेत, मराठ्यांनी जर ठरवलं ना तर मराठ्यांनी आत्तापर्यंत चांगल्या चांगल्याचा बंदोबस्त केलेला आहे. तू तर कोणत्या झाडाचा पाला नाही. त्यांनी भानावर आलं तर बरं होईल. इथून पुढं बोलला की त्याला टप्प्यातच घेणार आहे, मी सुद्धा सोडणार नाही. जर त्याने उद्या आज काल बी बोलला आज बी बोलला असं मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातून कळालंय, गप्प बसला तर ठीक, नाहीतर उद्यापासून तुझ्या सुद्धा मागं लागणार, सोडणार नाही. आणि मराठी तुला सोडणार नाही. ते येवल्याची येडपट नाही का, पिशीच घेऊन हिंडत सगळं बाजाराची, त्याच्यात कागद. कोणत्या पत्रकार बांधवांना संपादकाला म्हणतोय तुमच्या दम असला तर वाचून दाखवा.
बरं, विषय समजला. आता पब्लिक म्हणून आपलं मत व्यक्त करायला अजिबात विसरू नका. होऊ द्या शेअर.